हे त्यांच्या दीपकभाई आहे, निलेशजी आहे, हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. आता जसा आमचे अहवाल वरती जातो तसा त्यांच्या पक्षातनं पण त्यांचा अहवाल वर जाईल आणि मग शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा वगैरे जी मंडळी ती त्या माध्यमातून, मी मगाशी म्हटलं ना, हे तीन तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, ते ठरवतील की कोणाचं काय करावं, युती करावी नाही करावे, मैत्रीपूर्ण लढावी. त्यामुळे तो त्यांचा निर्णय आहे. फक्त आमचा अहवाल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलाच की अशा प्रकारे आहे, प्रचंड गर्दी आहे, लोकांची इच्छा आहे, प्रत्येकाला नगरसेवक होण्याची अपेक्षा आहे, पक्षाची अनेक वर्ष काम करतात आणि ही संधी गेली तर पुन्हा 5 वर्षाने संधी येईल. त्यामुळे कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्ता उत्साही आहे आणि कार्यकर्ता उत्साही असणं हे पक्षाचं जिवंत असण्याचं लक्षण आहे.
दीपकभाईंनी जर तुमच्या सोबत महायुतीच्या संदर्भात शिवसेना म्हणून जिल्ह्याची चर्चा केली असेल तर त्यांच्याच पक्षाचे नेते माजी आमदार राजन तेली यांनी काही दिवसांपूर्वी कणकवली शहर विकास आघाडी या अनुषंगाने बैठका घेतल्या होत्या किंवा यांची शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटाची एकत्र बैठक झाल्याच्या पण बातम्या माध्यमांमधून आल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने त्यांच्याच पक्षाचे नेते राजन तेली शहर विकास आघाडीचा प्रयत्न करतायत, तर त्या संदर्भात तुमची काय असेल भूमिका शिवसेनेच्या या कणकवली नगरपंचायत संदर्भात?
कसं आहे, राजन तेलीजी हे ज्येष्ठ आहे, ते सगळे पक्ष फिरून आलेले आहेत, त्यांचे सगळ्या पक्षात त्यांचे मित्र आहेत, त्यामुळे त्यांचे मित्र पण कन्फ्यूज आहेत की हे कोणाच्या पार्टीत आहेत आणि कुठे नाही. त्यामुळे ते बिचारे आता मित्र सगळ्या पार्टीमध्ये आपले असलेले मित्र शोधतायत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
साहेब, आता महायुतीची चर्चा अंतिम स्टेजला आहे. दीपक केसरकर आणि तुमची जी काय बैठक झाली होती, या बैठकीमध्ये काही फॉर्म्युला ठरलेला आहे का जागांचा? त्यांनी काही मागणी केली आहे का शिवसेनेला किती जागा प्रत्येक नगरपंचायत किंवा नगर परिषदमध्ये मिळाव्यात अशा?
त्यांनी एवढे डिटेलिंग केलं नाही, परंतु आमचं असं ठरलं की आज आमच्या काल ज्या इंटरव्ह्यू झाला 2 दिवस, त्या अहवाल आम्ही वर देतो आणि 13-14 तारखेला, म्हणजे आज 13 आहे ना, उद्या हे सगळी मित्र पक्षाची मंडळी वरती बसणार आहेत आणि हा तंटा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आज सुटला तर युती होईल, महायुती होईल, नाही सुटला तर मैत्रीपूर्ण लढती होतील.
कणकवलीचा विचार करता
मला वाटतं ह्याच्यात न्यूक्लिअर दुसरं तिसरं आहे काय?
सर, कणकवलीचा विचार करता काल रात्री उशिरा ओमराज बंगल्यावरती शिवसेना उपनेते संजय आगरे यांनी भेट घेतली होती पालकमंत्र्यांची आणि त्याच्यामध्ये प्रस्ताव दिला आहे की 9 जागा त्यांनी मागितल्या आहेत नगरसेवक पदाच्या, एक स्वीकृत नगरसेवक पद मागितले प्लस उपनगराध्यक्ष पद मागितल्याची माहिती मिळते. या प्रस्तावावरती काय बोलतो?
नाही, चांगलं आहे ना. आमचं तर आजही म्हणणं आहे, तुमच्या माध्यमातून मी माझ्या दोन्ही मित्र पक्षांना सांगतो की पालकमंत्र्यांची भेट घ्या, त्यांच्याबरोबर बसा, तुमच्या तडजोडी पूर्ण करा. मी निवडणूक प्रमुख म्हणून महाराष्ट्रातून आलोय की नाही ते मी ते प्रभारीच आहे आणि ही प्रभारीलाच दिलेली जबाबदारी आहे.
या sindhudurg आतला निवडणूक प्रभारी म्हणून नितेशजी राणेंकडे जी जबाबदारी दिलेली आहे की मित्र पक्षाच्या सगळ्या मंडळींनी त्यांना भेटायलाच पाहिजे, त्यांनी त्यांना भेटायला पाहिजे. लक्षात आलं ना? रेसिप्रोकल आहे, एकानेच नाही. आणि त्यांनी बसून हे तुमचं जे काय आहे ते सोडवा. अगदीच नाही सुटलं तर मी सांगितलं ना, तर हा महाराष्ट्र प्रदेशकडे ट्रान्सफर होतो विषय. तो ट्रान्सफर होण्यासाठी आधी अजूनही सगळ्यांना संधी आहे, अजूनही सगळ्यांनी मिटवाव्या. जर ते मिटलं आज उद्यापर्यंत तर हरकत नाही, नाही मिटलं तर आमचा अहवाल आज जाईलच, त्याच्यावरनं ठरेल. आणि एकतर युती होईल, महायुती होईल, नाही तर मैत्रीपूर्ण लढती होतील, त्याच्यात आणखी काय.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.